श्रावणामुळे बारीक होतं.
सर, बरोबर आहे त्यांच्याबरोबर. येस. एक मिनिट.
प्रतापगडमुळे जरा उशीर झाला. नाही नाही, करून घेऊ मग बसू. ऑपरेशन.
थिएटरमध्ये हलवू शकतो. सर्जरीत असिस्ट म्हणजे आपणच करायचं, हा फक्त आपल्याला गाईड करतो, ॲज असिस्टंट प्रिसिजन.
पण हे म्हणजे बोन बिन सगळं सगळं सगळ्यांचं कटिंग करतो.
जॉईंट तयार करायचे आणि आपण किती ॲक्युरेट आहे.
One more. Thank you.
अभिनंदन.
या की.
Yes. दार तोडायला लागली. एक मिनिट, भिंत मागे घेऊया.
मावशी, डॉक्टरांकडे असून गुडघे एवढे म्हणजे असं कसं?
हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल सर, उदय सर आणि डॉक्टर अजित भोसले सर आणि ह्या सर्वांना मी दीप प्रज्वलनाचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोचवूया, हा संकल्प ह्या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया.
बाबा. अमोल सर.
अमोल, अमोल.
रुग्ण येथे येतात. अशा हॉस्पिटलमध्ये रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट युनिटच्या उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय अमोल ढवळे सरांना विनंती करते. प्रयोजन असावं लागतं आणि या कार्यक्रमाचं प्रयोजन आणि प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय अमोल. एकत्र येणे सुरुवात आहे, एकत्र राहणे ही प्रगती आहे, एकत्र काम करणे ही उन्नती आहे आणि स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व हॉस्पिटल
नमस्कार, मी डॉक्टर अमोल ढवळे आणि हे माझे सहकारी आणि मित्र डॉक्टर अजित भोसले.
नमस्कार.
आम्ही आज वेदांत हेल्थकेअर सेंटरमध्ये जॉईंट रिप्लेसमेंटचा हा रोबोट आणलेला आहे आणि तो लोकसेवेसाठी समर्पित केलेला आहे. आज याचं उद्घाटन करताना छत्रपती श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि civil surgeon Satara doctor Yuvraj Karpe sir आणि IMA president Satara doctor Deepak Thorat यांच्या हस्ते याचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. आणि त्याचा फायदा आता सर्व रुग्णांना नी रिप्लेसमेंटमध्ये, हिप रिप्लेसमेंटमध्ये याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये असलेली प्रिसिजन आणि ॲक्युरसी याचा फायदा पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरीमध्ये पेशंट्सना होणार आहे. त्याचा मिनिमली इन्व्हेजिव्ह अप्रोच आणि चांगल्या क्वालिटीचा इम्प्लांट ह्याची जेव्हा त्याची सांगड घातली जाईल, तेव्हा त्याचा नक्कीच रुग्णांना फायदा होणार आहे.
सातारकरांच्या सेवेत आम्ही आहोतच. आमच्याबरोबर आता एक मशीन चालू होणार आहे की जी साताऱ्यामध्ये पहिलं रोबोटिक युनिट आपण आणलेलं आहे. हा रोबो आमच्याबरोबर सगळ्यांची सेवा करणार आहे.
बाकी डॉक्टर साहेबांना सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. ते आपले म्हणजे माझे तर मित्र असल्यामुळं अजून तर माझे गुडघे, हात, पाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवास एवढा करायला लागतोय, पाठ अजून माझी चांगली राहिली आहे, हे त्यांचं पण म्हणजे आभार आणि परमेश्वराचे पण आभार की अजून काही तिथं पाठीचं काही दुखणं मागं लागलं नाही. पण नक्कीच एक खात्री आहे की आता आपल्या मित्राकडं सगळं आहे, म्हणजे ते चांगले सर्जन आहेतच, पण आता त्यांनी मदतीला रोबो पण आणलेला आहे, त्यामुळे आता नक्कीच काय बिघडलं तर लवकर बरं कराल अशी 100% खात्री आम्हाला सगळ्यांना आहे. मी परत एकदा डॉक्टर ढवळेंना आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून आजच्या या त्यांच्या रोबोटिक्स जे त्यांनी हे आणले त्याचं मनापासून शुभेच्छा देतो.